नमस्कार सगळ्यांना. आज एक छोटीशी अशी हळदी कुंकासाठी आपण रांगोळी काढूत. तर मी इथे प्लेटच्या सहाय्याने गोल काढून घेतलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित गोल येत असेल तरी तुम्ही काढा. तर याच्यामध्ये मी पिवळा कलर वापरला आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरा कोणताही वापरू शकता, पण त्याच्यामध्ये तुम्ही मध्ये ना जास्त डार्क कलर वापरू नका. आणि त्याच्या साईडने मी काळ्या कलरने डॉट डॉट दिले आहेत. याच्यामध्ये पांढऱ्या कलरचे पण एकदम उठून दिसतील, पण मी इथे काळा कलर वापरला आहे. साईडने असा एक चौकोन आखून घ्यायचा आणि त्या चौकोनामध्ये इथे लाल कलर पूर्ण भरून घेतला आहे. आणि साईडने आपण जे तर ना इथे आपण साईडने हलवा रांगोळीच्या सहाय्याने हलवा काढून घेऊयात. जसं जणू काही आपला हलवाच ठेवला आहे. तर याच्यामध्ये मी पांढरे कलरने डॉट दिले आहेत. तर पांढऱ्या कलरचे तीन, तीन झाल्यानंतर एक गुलाबी कलरचं, परत तीन आणि तीन झाल्यानंतर परत एक हिरव्या कलरचं, असं गुलाबी कलर हिरवा कलर असं वापरून पांढरा कलर ह्या तिन्हींचं कॉम्बिनेशन करून पूर्ण साईडने काढून घेतला आहे. तर त्याच्यामध्ये पेन्सिल किंवा काडी तुम्ही घ्या आणि त्याने फक्त असं डॉट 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 त्याच्यावरती फक्त असे ठिपके ठिपके दिसले पाहिजेत, हलव्यासारखं आपल्याला व्यवस्थित दिसायला पाहिजे. आणि मध्ये मी काहीतरी पूर्ण करावा म्हणून असं जरा रिकामं रिकामं वाटत होती जागा, म्हणून मी डॉट देऊन गुलाबी कलरचे असे फूल काढून घेतले आणि साईडने त्याला पानं काढले. पाने काढून त्याच्यामध्येही परत आणखीन पांढरा कलर देऊन हलव्यासारखं बाहेरून जशी डिझाईन काढली आहे तशी मधून पण काढून घेतली. आता व्यवस्थित जरा भरीव वाटायला लागलं. आणि त्याच्यामध्ये सुपारी घेऊन सुपारीचा राऊंड चार कोपऱ्यांना पिवळ्या कलरने घेतले. आणि मध्ये ना पिवळाच कलर घेऊन पिवळ्यामध्ये थोडा पांढरा कलर मिक्स करून फक्त त्याच्यामध्ये असे फुलांचा शेप देऊन घेतला आणि त्याच्यामध्ये करंडा आणि हलव्याची वाटी ठेवून दिली. धन्यवाद. तर ना आजची रांगोळी आहे ती ना सुंदर तर.